नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. काही दिवसांपूर्वीच ahmednagar शहरातील किशोर होरीलाल कंत्रोड यांच्या दुकानासमोर तीस ते पस्तीस वयोगटातील चावी बनवणारा पगडी घातलेल्या व्यक्तीनं मी बी चाव्या बनवून देतो असं सांगितलं आणि कंत्रोड यांनी त्याच्याकडून स्प्लेंडर या दुचाकीची चावी बनवून घेतली. त्यानंतर घरातील कपाटाची चावी बनवण्याबाबतही सांगण्यात आलं. कपाटाची चावी बनवत असताना हा व्यक्ती कपाटाची चावी बनत नाही म्हणून मी आवश्यक सामान घेऊन येतो असं सांगून गेला. तो पुन्हा आला नाही. दरम्यान कपाटाची चावी बनवत असताना चावी बनवणाऱ्यानं कंत्रोड याच्या कपाटातील तीन लाख सत्तर हजार रुपयांचे दागिने आणि रोख रक्कम चोरी केली आहे. या घटनेबाबत तोफखाना पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. जिल्ह्यात चोरीच्या घटना सातत्यानं घडत असल्यानं पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना या गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, पोलीस कर्मचारी संदीप पवार यांच्या पथकाला नेमून गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार हा गुन्हेगार जगदीश सिंग शिखलीकर यानं केला असून तो सध्या त्याच्या राहत्या घरी सुरत येथे असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथक सुरत येथे रवाना झालं. पथकानं संशयित आरोपी जगदीश सिंग शिखलीकर याचा सुरत येथे जाऊन शोध घेतला असता तो मिळून आला. त्याच गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यानं या चोरी केल्याची कबुली दिली आहे. तर त्याच्याकडून ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीकडून एकूण तीन लाख सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात त्रेपन्न पूर्णांक तीनशे ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम हस्तगत करून जप्त करण्यात आली आहे. तर पुढील तपास तोफखाना पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग अमोल भारती यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four ghadamodi, Ahmednagar.
चार तारखेला नगर शहरातील किशोर हिरालाल कंत्रोड यांच्या घरी एक इसम चावी बनवून देण्याकरता आलेला होता. त्यांनी आधी साध्या कुलपाची चावी आणि नंतर कपाटाची चावी बनवण्याकरता घेतली होती. त्या दरम्यान त्याने हातचलाखी करून कपाटातील साधारण आठ तोळे सोन्याचे दागिने आणि रोख पन्नास हजार रुपये असा साधारण तीन लाख सत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल हा चोरून नेलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे A P I Thorat, head constable Pawar आणि स्टाफने घटनास्थळी भेट दिलेली होती. तपास करत असताना मिळालेल्या सी सी टी व्हीच्या फुटेजच्या आधारे माहिती घेतली असता आपल्या गुप्त बातमीदारात अशी माहिती मिळाली होती की जगदीश सिंग शिकलकर राहणार सुरत या रेकॉर्डवरील गुन्हेगाराने हे चोरी केलेली आहे. त्याप्रमाणे पथकाने सुरत येथे जाऊन सदर इसमाला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्याकडनं पूर्ण आठ तोळे सोन्याचे दागिने आणि रोख पन्नास हजार रुपये असा पूर्ण मुद्देमाल हा हस्तगत केलेला आहे.